ब्रह्मचैतन्य महाराजांच्या दर्शनासाठी आलेली महिला बेपत्ता. तीर्थक्षेत्र गोंदवले बुद्रुक येथे श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज समाधी मंदिरातून दर्शनासाठी आलेली महिला बेपत्ता झाल्याची घटना घडली असून याबाबत दहिवडी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय तराडे यांनी दिली आहे. सौ पल्लवी उमेश गडदे, वयवर्ष सदतीस, राहणार काष्टी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर असं या महिलेचं नाव आहे. ही महिला मंगळवारी सकाळी सात वाजण्याच्या सुमारास समाधी मंदिर परिसरात दर्शनासाठी आली होती. मी समाधीचं दर्शन घेऊन येते असे पती उमेश गडदे यांना सांगून त्या गेला, मात्र परत न आल्यानं पती उमेश मोहन गडदे वयवर्ष चाळीस यांनी सायंकाळपर्यंत मंदिर परिसरासह नातेवाईकांच्याकडे शोधाशोध केली, परंतु त्या न सापडल्यानं दहिवडी पोलीस ठाण्यात पत्नी हरवल्याची फिर्याद दिली. पल्लवी गडदे यांचं वर्णन पुढीलप्रमाणे आहे. उंची सुमारे पाच फूट, अंगाने सडपातळ, रंग गोरा, डोक्याचे केस लांब व काळे, चेहरा उभट, नाक सरळ असलेल्या पल्लवी गडदे यांनी अंगात मेहंदी रंगाची साडी व त्यावर जुळता ब्लाऊज घातला होता. तसेच गळ्यात काळ्या पिवळ्या मण्यांचे मंगळसूत्र, नाकात पिवळ्या धातूची चमकी, पायात पांढऱ्या धातूची जोडवी व काळ्या रंगाचे बूट घातले होते. त्या मराठी भाषा बोलतात. पल्लवी गडदे यांच्याबाबत कोणतीही माहिती मिळाल्यास तात्काळ शहाऐंशी अडुसष्ट अडतीस पंचावन्न बासष्ट या क्रमांकावर संपर्क साधावा असं आवाहन दहिवडी पोलिसांनी केलंय. सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार खाडे अधिक तपास करीत आहेत. अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या khabargavakadchi या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.